नमस्कार, Avani foodsच्या किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रवा नारळाचे लाडू बघणार आहोत, ते सुद्धा पाकातले. अगदी हे लाडू जरी तुम्ही पहिल्यांदा करणार असाल तरी सांगितलेल्या ह्या टिप्स आणि ट्रिक्सने तुमचा लाडू कधीही बिघडणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. कारण व्हिडिओच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत लाडूच्या सगळ्या चुका कशा होतात, त्या कशा दुरुस्त करायच्या आणि आपले पाकातले मौसूत रवा लाडू कसे करायचे, ह्या सगळ्या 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 ट्रिक्स मी तुमच्याशी शेअर केल्यात, त्या नक्की फॉलो करा. रेसिपीला सुरुवात करूया. खुसखुशीत पाकातले रवा नारळ लाडू. लाडूसाठी इथं आपण अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो पाकातल्या रवा लाडूसाठी बारीक रव्याचाच वापर करायचा आणि हा रवा आपल्याला चाळून घ्यायचा आहे, त्यामुळे रवा आणखीन हलका होतो. बारीक रव्यामुळे लाडू आपले मौसूत होतात. अर्धा किलो रव्यासाठी अर्धा किलो साखरेचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर 1 चमचाभर इलायची पावडर, 200 ग्रॅम इतकं ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे आणि 250 ग्रॅम इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. गाईचं तूप आहे हे, तुम्ही म्हशीच्या तुपाचा पण वापर करू शकता. सगळ्यात आधी आपण कढई गरम करायला ठेवली मध्यम आचेवरती आणि जे हे पाव किलो तूप घेतलेलं होतं त्यातलं एखादा चमचा तूप आपण साईडला काढून ठेवायचे. हे आपल्याला नंतर वापरायचे, कधी वापरायचे ते पुढे सांगते. त्याचबरोबर हे तूप चांगलं गरम झालंय हे बघायचं, गरम झालंय का नाही हे कसं ओळखायचं, थोडं चिमूटभर रवा घालून बघायचा. रवा जर फसफसला तर हे तूप चांगलं गरम झालं असं समजून मग त्यामध्ये रवा घालायचा. तर ही स्टेप करणं गरजेचं आहे, कारण की जर गरम तुपामध्ये आपण असा हा रवा घातला की आपला रवा छान फुलला जातो. ही टीप पण नक्की लक्षात घ्या. त्याचबरोबर आपल्याला 5 ते 6 मिनिट सुरुवातीला तुपाबरोबर हा रवा छान मध्यम आचेवरती परतून घ्यायचा आहे. हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाला की त्या स्टेजवरती आपण घेतलेला जो नारळाचा चव आहे तो त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. शक्यतो आपल्याला नारळाच्या चवाचा एवढंच प्रमाण घ्यायचं आहे, यापेक्षा थोडंसं अधिक तुम्ही घालू शकता, पण ते लाडू अगदीच भुसभुशीत होत. नारळ घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लो टू मिडियमच गॅसची फ्लेम ठेवायची, जेणेकरून आपल्या कढईतलं मिश्रण करपलं नाही पाहिजे, कारण जर कढईतलं मिश्रण करपलं तर आपल्या लाडूचा स्वाद बिघडतो. आपल्याला लाडू करत असताना आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची, जो घातलेला नारळ आहे तो छान खमंग भाजला गेला पाहिजे, तरच आपलं हे मिश्रण हलकं होतं. जर त्याच्यातला नारळ ओलसर राहिला तर आपला लाडू जास्त दिवस टिकत नाही. ही टीप पण तुम्ही नक्की लक्षात घ्या. साधारणपणे हे मिश्रण भाजायसाठी आपल्याला 12 मिनिट इतका वेळ लागलेला आहे. आता सोनेरी रंग बदललेला आहे आणि मिश्रण हलकं झालंय. गॅस बंद करून घेऊया. दुसऱ्या कढईमध्ये आपण पाक करायला घेऊया. मध्यम आचेवरती कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे आणि साखरेच्या अर्धं पाणी घ्यायचे, किंवा जर तुम्हाला ते प्रमाण मोजता येत नसेल तर जेवढी साखर आहे त्याच्या अर्धं भांडं तुम्ही इथं पाण्याचा वापर करू शकता. सुरुवातीला हे मिश्रण मोठ्या आचेवरती आपल्याला साखर विरघळेपर्यंत करायचं आहे. त्याचबरोबर साखर विरघळली की त्यामध्ये 2 चमचे आपल्याला दूध घालून घ्यायचे. तर दूध का घालायचे तर त्यातली मळी निघण्यासाठी.
दूध घातल्यामुळे बघा एका उकळीबरोबर पाकातला जो सगळा कचरा आहे तो वर आलेला आहे. साखर ही सध्या मिश्रित येते, त्यामुळे अशा पद्धतीची ही मळी बाहेर येते आणि ही सगळी मळी काढून घेतल्यानंतर आपल्याला स्वच्छ असा पाक मिळतो. आणि हेच ते कारण आहे की ज्यामुळं आपले लाडूचा जो रंग आहे तो अगदी चकचकी किंवा चकाकी देणारा मस्त असा तयार होतो. त्यामुळे मळी काढणंसुद्धा गरजेचं आहे. त्याचबरोबर मळी काढून घेतल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं हा पाक शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण पाक चेक करायला सुरुवात करायची. पाक असा थोडासा वेगळ्या ताटलीमध्ये असा थेंबर काढून घ्यायचा आणि थंड झाल्यावरतीच आपल्याला तो चेक करायचा आहे. दोन बोटांच्या मध्ये जर हलकी तार तयार होत असेल किंवा ढवळायला जे घेतलेला स्पॅच्युला आहे त्याच्यामधून आपण जेव्हा पाक सोडतो तेव्हा ते थेंब, शेवटचा थेंब जर हळूवार पडत असेल तर आपला एक तारी पाक तयार झाला आहे असं समजायचं, पण अजून झालेला नाही. त्यामुळं आणखीन आपण 2 ते 3 मिनिटांसाठी हे छान शिजवून घ्यायचे. फक्त प्रत्येक 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्याला हा पाक झाला आहे की नाही हे चेक करून घेणं गरजेचं आहे, कारण की जर पाक कमी शिजला गेला तर आपले लाडू फसतात, म्हणजे लाडू बांधले जात नाहीत, पटकन ते वळायला येत नाही, मिश्रण पातळ होतं. आणि जर पाक पुढं गेला तर लाडू आपले कोरडे होतात. आता इथं बघा नंतरच्या 5 मिनिटांनंतर हलकी एक तार तयार झालेली आहे. आता या स्टेजवरती मी गॅस बंद करणार नाही, तर महत्त्वाचं करून घ्यायची ती म्हणजे आपण एक चमचाभर जे तूप शिल्लक ठेवलं होतं ते त्यामध्ये घालून घ्यायचं, जेणेकरून आपला पाक पुढं जाणार नाही, म्हणजे कडक होणार नाही. तर पाक मोडण्यासाठी आपल्याला ही ट्रिक करायची आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर इलायची पावडर घालून हे मिश्रण पुन्हा एकदा ढवळून साधारणपणे पुन्हा 1 ते 1.5 मिनिटांसाठी याला शिजवून घ्यायचे. पाक व्यवस्थित शिजणं फार गरजेचं आहे आणि तूप घातल्यामुळे आता तो पुढं जाण्याचं टेन्शन नाही. तर ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. आता 2 मिनिटांनंतर आपण गॅस बंद करून घेतला आणि आता जो रवा भाजला होता तो त्या पाकामध्येच घालून घ्यायचा आहे. आता कढई आपली गॅसवरच आहे पण गॅस बंद आहे, पण कढईच्या उष्णतेमध्ये मुळे हे जो रवा घातलेला आहे तो व्यवस्थितपणे त्यामध्ये आणखीन शिजायला मदत होईल. यामुळं काय होतं तर आपला लाडू पटकन वळायला येतो. जर तुम्ही पाक थंड झाल्यानंतर मग रवा घातला तर आपला लाडू पटकन मुरला जात नाही आणि त्यामुळं स्टेप पण तुम्ही नक्की फॉलो करा. कढई गॅसवरतीच ठेवून त्यामध्ये पाकातच आपल्याला तो रवा घालून घ्यायचा आहे आणि हा रवा आपण झाकून ठेवायचा आहे. मधून अधून एक 15-20 मिनिटांनी त्याला सतत आपण चेक करत राहायचं आहे. तर रव्यावरती असतं, जर आपला पाक परफेक्ट झाला असेल तर हे लाडू अगदी 20 ते 25 मिनिटातच वळायला येतात. तुम्ही इथं बघा मी 10 मिनिटांनंतर चेक केलं होतं पण अजून ते लाडू वळायला आलेले नाहीत. पुन्हा एकदा आपण 10 ते 15 मिनिटांनी ह्या लाडूचं मिश्रण चेक करूया. साधारणपणे लाडू ठेवल्यापासून आपण इथं अर्ध्या तासानंतर आता हे मिश्रण मी चेक करते तर आपलं मिश्रण व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. लाडू वळता येतील इतपत हे घट्ट झालेलं आहे. पण बघा अगदी परफेक्ट झाल्यामुळं पाक जर आपला परफेक्ट असेल तर हे मिश्रण पटकन वळायला येतं.
तुम्ही इथं बघा, अगदी मौसूत झालेला आहे, कुठंसुद्धा त्याच्या गुठळ्या झालेल्या नाही आहेत. पण यामध्ये आपण ह्या मिश्रणामध्ये रव्याबरोबर नारळाचा वापर करतो, त्यामुळं त्याच्या थोड्याशा गुठळ्या होतात. तर ह्या गुठळ्या जेव्हा आपण लाडू बांधायला घेतो तेव्हा त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या. पण जी आपण ट्रिक केली होती की पाकामध्ये तूप घातल्यामुळं काय झालं की आपला पाक घट्ट झालेला नाही. आता आपण हे लाडू छान वळायला घेऊया. आपला लाडूचा पाक परफेक्ट झाला की बघा कसे मौसूत असे दाणेदार लाडू छान वळले जातात आणि त्याचबरोबर हे मिश्रण आळत पण नाही. आपण जी पाकाची ट्रिक केली त्यामुळं परफेक्ट असे आपला पाक तयार झालेला आहे. जर तो पुढं गेला तर खूप लाडू कडक होतात. जर तुमचं मिश्रण जर फारच भुरभुरीत असेल आणि जर तुम्हाला लाडू वळता येत नसेल तर त्या स्टेपला तुम्ही काय करायचं की हे सगळं मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. त्यामुळं मिश्रण आपलं मौसूत होईल आणि मग त्याचे लाडू आपल्याला वळता येतील. त्याचबरोबर जर पाक कच्चा राहिला किंवा अलीकडचा राहिला तर काय करायचं, जर समजा तुमचा पाक पटकन आळून नाही आला किंवा लाडू करायला नाही आले तर त्या स्टेपला तुम्ही काय करायचं, थोडंसं ते मिश्रण कढईमध्ये पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी त्याला गरम करून घ्यायचं, जेणेकरून आपला पाक व्यवस्थित मुरेल आणि आपल्याला लाडू छान वळता येतील. बघा किती मस्त दाणेदार लाडू तयार झालेले आहेत. एवढ्या दिलेल्या प्रमाणामध्ये आपले 1 किलो 200 ग्रॅम इतके लाडू तयार होतात. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली असेल, दिलेल्या टिप्स ट्रिक्स आवडल्या असतील तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा
आणि या गौरीच्या फराळामध्ये हे लाडू नक्की करून बघा. धन्यवाद.